नमस्कार शेतकरी बांधवांनो. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज आपण वांग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. इथं तुम्ही वांग्याचा प्लॉट पाहू शकता. आता सध्या तरी खूप सुंदर पद्धतीनं डेव्हलप झालेलं आहे, फुलं वगैरे खूप छान पद्धतीनं आहेत. पण आठ ते पंधरा दिवसापूर्वी हा प्लॉट पूर्ण म्हणजे असा अडचणीत होता. तर ती अडचण काय होती हे प्रत्यक्ष आपण शेतकरी बांधवांकडून जाणून घेऊयात आणि त्यावर आपण काय काय ट्रीटमेंट केलेली जेणेकरून आपल्याला अशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे, हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोच करूयात. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. अर्जुन देवराम गायकवाड.
आपला वांग्याचा प्लॉट नेमकी अडचण काय होती?
अं, याच्यावर साहेब पूर्ण शेंडाळे आलती आणि झाड पूर्णपणे असे पिवळे होऊन गेले होते.
हो, बरोबर,
आणि दुसरी असं का झाडाला म्हणजे फळ हे राहिलंच नव्हतं, दिसतच नव्हतं फळ, फुलं बिलं काही समजा संपून गेलं होतं, सा म्हणजे पूर्ण काहीच नव्हतं राहिलं या वांग्याला.
फळ दिसतच नव्हतं, म्हणजे असं प्लॉट वळून आल्यागत होता. आणि तुम्ही मला बोलले की दुसरा तिसराच खुडा झालाय म्हणे साहेब, आणि काही दिसून नाही राहिलं याच्यावरती.
हो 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 हो, दोन खुडे केले आणि त्याच्यानंतर हो त्याच्यावर काही फळच नाही राहिलं.
हा बरोबर. तर मित्रांनो, यावेळेस आपण व्हिजिटसाठी आलो म्हणजे मागील आठ ते दहा दिवसापूर्वी, त्यावेळेस आपल्याला जाणवलं की इथं नेमेटोडचा प्रॉब्लेम होता. पहिली मेन गोष्ट ती होती. त्यानंतर शेंडाळी होती आणि करपा देखील होता. मग आपण ट्रीटमेंट त्या पद्धतीने केली. यांना ड्रीप वाटे म्हणजे आता बघा इथं त्यांना ते प्रॅक्टिस करायला देखील जड गेली किंवा त्यांना मुळावर टाकावं लागलं, तर त्यांना एकरी एक लिटर केंडल रूट आणि मार्शल अडीचशे मिली असं त्यांना कॉम्बिनेशन दिलेलं आपण. ते त्यांनी बुडाव टाकलं. बुडाव टाकल्यानंतर प्लॉटचे जी मुळी आहे, मुळीची ट्रीटमेंट चांगली झाल्या कारणानं खालून अपटेक सुधारून गेलं. त्याचबरोबर आम्ही वरतून काय केलं, क्युरॅक्रॉन, एम सी एक्स्ट्रा आणि ब्रिक्झिल प्लस असे कॉम्बिनेशन दिलं वरतून फवारणीसाठी, जेणेकरून काय झालं, सेटिंग बी वाढली आणि जी शेंडाळे आहे त्याला देखील बऱ्यापैकी आम्हाला स्टॉप भेटलेला आहे. आणि त्याचं नियोजन करून नंतर आम्ही वॉटर सोल्युबल देखील याला पाटपाण्यानं सोडले, त्याच्यामुळे हा खूप छान पद्धतीनं डेव्हलप झालेला. आणि या ज्या फुलकळ्या वगैरे बघताय, तर या फुलकळ्यासाठी आम्ही जो एम सी एक्स्ट्रा वापरला ना बघा, त्याचा खूप सुंदर पद्धतीनं रिपोर्ट आला. आम्हाला पहिले फुलकळ्या दिसत नव्हत्या, म्हणजे असं हा असं जर प्लॉट पाहिला ना तर जाणवतच नव्हतं की प्लॉट नवीन आहे का जुना आहे.
हो, नव्हत्या, फुलकाळ्याच राहिले नव्हत्या.
नवीन प्लॉट चालू झालेला, दुसऱ्या तिसऱ्या खुड्याचा प्लॉट आणि पूर्ण थकल्यासारखा असल्यामुळं म्हणजे खालूनच त्याचा अपटेक पूर्णतः बंद होतं. आम्ही मेन त्याच्या मुळावर काम केलं. मुळावर काम करून त्याला लगेच वरतून अँटीट्रेसर म्हणजे सीविड प्लस पोटॅश असलेलं एम सी एक्स्ट्रा दिलं, त्याचबरोबर प्रोपेनोफॉस असलेलं क्युरेक्रॉन घेतलं आणि ब्रेक्झिल म्हणजे मायक्रोन्यूट्रन कॉम्बी घेतली. असं कॉम्बिनेशन करून आम्ही सुंदररित्या हा प्लॉट आता इथं बनवलेला आहे. तुमच्या देखील काही वांग्याचे प्लॉट असतील, अशा अडचणी असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोहोच करा. आम्ही त्याच्यावर शंभर टक्के तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद. धन्यवाद.